नमस्कार, काळूबाई दरबार उपाय तोडगामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी उमा पुजारी. आज मी उपाय घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. एक नवीन आणि एकदम अत्यंत वेगळा असा उपाय घेऊन आला आहे. घरात राहूनच तो उपाय करायचा आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला एक मंत्र मी सांगत आहे. तो मंत्र तुम्ही नीट ऐकून घ्या आणि त्या मंत्राचा उपयोग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करू शकता प्रत्येक कामामध्ये. हा मेलडी मातेचा मंत्र आहे, मेलडी मातेचा. तर असा मंत्र आहे, ओम राजराजेश्वरी महामाई मातेश्वरी मेलडी देव्ये नमः. मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, नीट ऐकून घ्या. ओम राजराजेश्वरी महामाई मातेश्वरी मेलडी देव्ये नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा जपायचा आहे. जप करताना समोर 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. त्याची जी रक्षा पडेल ती रक्षा तुम्ही स्वतःजवळ जमा करून ठेवायची. प्रत्येक तुमच्या विशिष्ट कामासाठी जाताना, महत्त्वाच्या कामासाठी जाताना किंवा रोज ह्याची रक्षा जी आहे तुम्ही जमा केलेली ती रक्षा तुम्ही कपाळावर लावायची, थोडीशी रक्षा जिभेवर टाकायची आणि तुमच्या कामाधंद्याला निघून जायचं आहे. थोड्याच दिवसात तुम्ही बघाल, 11 दिवसात ह्या विधीचा तुम्हाला जप जो तुम्ही केलेला आहे 11 दिवसात याचा चमत्कार तुम्हाला दिसू लागेल. मात्र एक आहे, रोज सकाळी न चुकता 108 वेळा हा तुम्हाला मंत्र जपायचा आहे. जप करताना एवढंच करायचं आहे, ध्यान करून मेलडी मातेचा फोटो तुम्हाला मी शेअर करते. तो मेलडी मातेचा फोटो तुम्हाला बघायचा आहे आणि त्यानंतर माझा चेहरा तुम्हाला आठवणीत धरायचा आहे, जेणेकरून जी कनेक्टिव्हिटी करायची, तयार करायची, ती कनेक्टिव्हिटी तुमच्यापर्यंत ती ऊर्जा पोहोचली जाईल आणि त्याने तुमची कामं होत राहतील. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश येईल, नक्कीच येईल, 100% येणार, माझा विश्वास आहे. विश्वासाने तुम्ही सर्वजण माझा उपाय करताय सांगितलेले, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. खूप जणांचे मला कॉल येत आहेत आणि सांगतायत की ताई आम्ही उपाय केल्याच्या नंतर खूप जणांना त्याचा उपयोगही झाला आहे आणि खूप जणांना त्याचा उपयोग झालाही नाही. कारण त्याचं कारण असतं, जे पाठीमागे असलेली इडापिडा असते ती निघेपर्यंत तो उपाय तुमच्यावर पूर्णपणे काम करत नाही आहे. तो उपाय तुम्ही चालू केल्याच्या नंतर एवढं मात्र नक्की की जी पाठीमागची इडापिडा आहे ती हळूहळू सौम्यरीतीने निघून जाते. फास्ट रिझल्ट बघण्यासाठी तुम्हाला गुरुचं छत्र, गुरुचा आशीर्वाद आवश्यक असतो, कारण प्रत्येक गोष्ट गुरुशिवाय होणं शक्य नाही आहे. गुरुमंत्र दीक्षित असावा. गुरुंनी केलेलं काम आणि तुम्ही केलेलं काम यामध्ये खूप मोठा फरक पडतो. त्यामुळे जोही मंत्र तुम्ही करा, जीही कार्य तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे ते करा, ते तुम्ही कृपा करून माझ्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या आत्म्यास वंदन करून, ह्या धर्तरीस वंदन करून नंतरच करावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग नक्कीच होईल. उपाय तुम्ही करत राहा, उपाय करून पहा आणि मला कळवत राहा. धन्यवाद. Thank you.